जालन्यातील महिलांना खासदार कोण हे माहीत नाही, त्यांना गेटच्या बाहेर ठेवलं जात आहे. अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांचा भाजपवर घणाघात. जालना लोकसभा मतदारसंघात खासदार कोण हे अजूनही महिलांना माहीत नाही. त्या महिला खासदाराला भेटायला गेल्या तर त्यांना गेटच्या बाहेर ठेवलं जात आहे, असा घणाघात अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांनी भाजपवर केलाय. त्यामुळे महिला आता कंटाळल्या असून त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून मलाच पाठिंबा दिलाय, त्यामुळे लाखोच्या मताने आपण निवडून येणार असल्याचा दावा अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांनी आज केलाय. आज मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता मामा चौकात विराट सभा घेण्यात आली. यावेळी महिलांची संख्या प्रचंड प्रमाणात दिसून आल्याने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या उमेदवारांच्या मनात देखील धडकी भरली आहे. आज मामा चौक येथे झालेल्या सभेवरून जे मातबर नेत्यांना जमलं नाही ते अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांनी करून दाखवलंय. त्यांना मिळत असलेल्या पाठिंब्याने राजकीय पक्षांच्या उमेदवारांना धाक निर्माण झालाय. रतन आसाराम लांडगे यांनी प्रस्थापितांना थापी चिन्हाच्या माध्यमातून धक्का देण्याचा प्रयत्न सुरू केलाय आणि त्याला यश देखील मिळत आहे. रतन लांडगे यांच्यासह अनेक उमेदवार लोकसभेत आपलं नशीब आजमावत आहेत. थापी चिन्हासह अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांचा प्रचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत असून जनताही त्यांना प्रचंड प्रतिसाद देत आहे. जालन्यातील मामा चौक येथे झालेल्या जाहीर सभेत हजारो महिला पुरुष उपस्थित होते. त्यामुळे 1 लाखापेक्षा जास्त लीड मिळू शकते असा विश्वास रतन आसाराम लांडगे यांनी यावेळी व्यक्त केलाय.
फूल मी यांना वास देणार आहे, म्हणजे सुगंध. सुगंध दिल्यानंतर बघा काय होतं. या सुगंध नाही चक्कर. ये कमळाचा फुलाचा वास दिला, 5 वर्ष हे झोपी गेले. कमळाचा फुलाचा वास दिला, 5 वर्ष हे झोपून गेले. आता बघा 5 वर्ष झाले, आता डबल उठते. हा माझ्याकडे आले, आता आले. आता बघा हा पंजा, आता कमळाचं फुल गेलं, आता पंजामध्ये आले. ये अरे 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 अरे, मजा झाली, अरे मजा झाली. कमळाच्या फुलाची त्याला वास दिला. जय सर. आज दिनांक 7/5/2024 या रोजी मी इथं मामा चौकामध्ये भव्य एक सभा घेतलेली आहे. मला हजारोच्या संख्येने लोक माझ्या सभेमध्ये आले आहे. एका एका माणसामागे 10 माणसं आहे, म्हणजे मी ते लोक 1 लाख लोक आहे माझ्या मागे असे पाठीशी. तर आज त्या लोकांचे मी डोळे उघडले की 10 लोक ते जर बोलून सनी कमळाच्या फुलाचा त्याला मी वास दिला आणि वास देऊन ते 5 वर्षाकरता ते झोपी गेले आहे. आणि झोपी जाऊन सनी 5 वर्षानंतर ते उठले आहे तर पंजाकडे गेले, त्यांनी पंजा त्यांच्या तोंडामध्ये एक मारला. मी असं एक प्रशासन दाखवलं, ते पंजा मारतात ते रिपीट ते 5 वर्ष झोपी गेलेले आहे.
आणि आपले गावातले सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या बारेमध्ये मी काही कर्तृत्व खोलले आहे. आणि आता पण मी आता 9 तारखेला मोठी सभा घेणार आहे. मी पैठण, सिल्लोड, जाफराबाद, भोकरदन हे जे बी सर्कल आहे ते मी सरपंच घेणार सर्कल. आणि काँग्रेस पार्टी आणि BJP हे त्यांचे कार्य करतो मी घरोघर जाऊन खोलणार आहे साहेब.
आपल्या सभेमध्ये महिला भगिनी खूप जास्त प्रतिसाद दिसलाय, काय सांगाल आणि काय आपण त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय?
मग साहेब ते वंचित झाले आहे, त्यांनी मतदान टाकू टाकू ते बेजार झाले, त्यांना अजून आधार नाही, ते खासदारनी माहीत नाही कोण कोण काय आहे, त्यांना गेटच्या बाहेर ठेवते. म्हणून आज कटाळून त्या महिला आज समक्ष आज थापीला त्यांना मतदान त्यांनी ठरवलं आहे. आणि आज माझ्या सभेला ते हजारो संख्येने उभे आहे. ते हजार नाही साहेब, ते लाख मतदान आहेत. ते एका माणसामागं 10 आहेत, ते मला माहीत आहे. लाखाच्या संख्येने मला मतदान टाकतील, मला अशी अपेक्षा आहे त्यांची.
या सभेच्या माध्यमातून काय जनतेला आवाहन करणार आहात नेहमी?
मी जनतेला हेच आवाहन करतो की या काळ्या लोकांना मतदान टाकू नये. BJP आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातक आहे. हो, गरीब माणूसच काम करीन. मी तर म्हणतो जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही. आज या लोकांनी, जालन्याच्या लोकांनी निश्चय दाखवला आहे. आज ते लोक त्याला मतदान टाकणार नाही. आज आम्ही ते थापीला मतदान टाकणार आहेत ती.